वांग नष्ट करण्यासाठी म्हणून सुद्धा ह्याचा उपयोग करण्यात येतो. तर मी मेलाझ्माचा वर म्हणजे वांगांवर किंवा चेहऱ्यावर पडणारे काळे डाग याच्यावर एक व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये मी एक उपाय सांगितला होता, तो म्हणजे की वांगासाठी तुम्ही तुरटी उगाळून घ्या पाण्यातून आणि त्याच्याबरोबर चंदनाचं खोड असतं ना ते उगाळा आणि त्या दोघांचा जे काही गंध तयार होतो तो लावा. त्याच्यामध्ये तुम्ही जायफळ पण उगाळू शकतात. पण बऱ्याच जणांचे मला आतापर्यंत अनुभव आहेत की सेन्सिटिव्ह जर स्किन असेल, वांग तयार ज्यांच्या झालेली आहे अशांची, तर त्यांना त्या जायफळाने त्रास होतो किंवा चुनचुन होते आणि रेड स्पॉट क्रिएट होतात. ऑलरेडी तुरटी ही मी जसं सांगितलं ॲसिडिक आहे, तिचा पी एच खूप कमी आहे, त्याच्यामुळे ती वापरताना जपून वापरायची. तर जर तुम्ही चंदन आणि तुरटीचं एकत्र करून लावले तर तिचे ते हार्मफुल इफेक्ट म्हणजे चुनचुन हा जो इफेक्ट आहे तो कमी होतो. तसंच तो लावायचा किती वेळ, तर तो जास्तीत जास्त पाच मिनिटं, त्याच्यावर नाही. म्हणजे तुरटी आणि चंदन उगाळलेला जो काही गंध आहे तो तुम्ही काळ्या डागांवर किंवा पूर्ण स्किनवरही लावू शकतात चेहऱ्याच्या, आणि लगेच तीन ते पाच मिनिटांमध्ये तो गा थंड पाण्याने धुवायचा आहे. त्यानंतर काय लावायचं, त्यानंतर बेस्ट मॉइश्चरायझिंग इफेक्ट त्याला देणं गरजेचं असतं, कारण तुरटीने ड्रायनेस क्रिएट होतो, म्हणून तिथे डीप टिश्यू रिपेअर क्रीम मी लावायला सांगते. ज्यांना हळद सहन होत नाही किंवा हळदीची सेन्सिटिव्हिटी ज्यांना असते आणि किंवा हळदीने ॲलर्जी येते स्किनवर लागून, अशांसाठी डीप टिश्यू रिपेअर क्रीम न वापरता मी सजेस्ट करते की तुम्ही वर्ण्य योग आपला वापरा. तर वर्ण्य योग तुम्ही याच्यामध्ये प्रेफर केला पाहिजे लावायला.